सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडीचा जो पेपर झालेला आहे फेब्रुवारी मार्चमध्ये, त्यातील जे काही प्रश्न होते त्यात विशेषतः पोषण अभियान यावर 10 प्रश्न होते, म्हणजे 20 मार्काला होते. त्या अंतर्गत प्रश्नपत्रिका क्रमांक एकूण 14 प्रश्नपत्रिका झाल्या. त्यातील प्रश्नपत्रिका क्रमांक 11चं जे आहे त्याचं आपण विश्लेषण पाहत आहोत किंवा त्यातील ते प्रश्न आहेत ते पाहणार आहोत. आता बघा प्रश्न कसे आहेत, एकदम कॉमन सेन्सवर आहेत, त्यामुळे काय एवढं टेन्शन घेण्यासारखं नाही. पोषण अभियान पोषण 2.0 अंतर्गत अंगणवाडी सेविकावर कोणती अतिरिक्त जबाबदारी देण्यात आलेली होती असा प्रश्न होता. पर्याय वाचून घ्या अगोदर. लसीकरण मोहिमेचे आयोजन करणे, सेवा वितरणासाठी पोषण ट्रॅकर वापरणे, माध्यान्ह भोजन योजनेवर देखरेख करणे आणि आपत्ती निवारण कार्यक्रमाचे व्यवस्थापन करणे. हे दोन तर असेच उडून जातील, कारण याचाही जरा देखील संबंध येणार नाही. आता राहिला दोन प्रश्न, पर्याय 1 आणि पर्याय 2. तर त्या पर्याय 1 आणि पर्याय 2 मध्ये बघा उत्तर का असू शकतं. पर्याय जो 1 आहे लसीकरण मोहिमेचे आयोजन, ही केवळ एकाची रिस्पॉन्सिबिलिटी नाही, बरोबर. अतिरिक्त जबाब आयोजन करणं हे अधिकारी लेवलपासून होतं, राज्यस्तर राष्ट्रीय स्तरापासून होत असतं. परंतु सेवा वितरणासाठी पोषण ट्रॅकर ही एक पोषण ट्रॅकर असा आहे की केंद्र सरकारनं याची अंमलबजावणी सुरू केली आणि त्याची जबाबदारी अंगणवाडीवर दिली. त्यामध्ये ना सर्व जो डाटा आहे तो इनपुट केला जातो. याच्यासाठी मोबाईल देखील दिला आहे बरं का. अंगणवाडी सेविकांना मोबाईल देखील शासनाकडून पुरवठा केलेला आहे, ज्यामध्ये जे काही मुलांची माहिती आहे ती अपलोड करण्याचं काम त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतरचा आपला दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, पोषण 2.0 खालीलपैकी कोणत्या लक्ष्य गटांना संबोधित करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले नाही. आता पुन्हा एकदा सांगतो, आहे किंवा नाही, उद्दिष्ट ठेवले आहे, उद्दिष्ट ठेवले नाही, आहे आणि नाही या दोन गोष्टीकडे विशेषतः लक्ष तुम्हाला प्रश्न वाचत असताना द्यायला पाहिजे. याच गोष्टीमुळं तुमच्या ज्या असतात त्या सिल्ली मिस्टी होत असतात. प्रश्नाचं उत्तर तर पाहू, परंतु टॅकल कसं करायचं हे देखील तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. कारण असे प्रश्न होते की ज्या ठिकाणी कमी अभ्यास परंतु कॉमन सेन्स वापरून तुम्हाला उत्तर देणं अपेक्षित होतं, जिथे स्कोअर वाढला असता. मग ठीक आहे, आपण पाहूया. गट उद्दिष्ट नाही, 6 वर्षापर्यंतची मुले जे आहेत, मुलं असो की मुले आहेत ते तर असणारच आहेत. 12 ते 20 वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुली वारंवार तुमच्या वाचण्यात आलं असेल किती आहेत, तर ते 100% यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिला यांची देखील विशेष काळजी अंगणवाडी सेविकामार्फत घेतली जाते. त्यांना आहार पुरवठा केला जातो. तुम्ही विचारू शकता कोणाला, एक सर्वसामान्य डिस्कशन करत असताना की तुमच्या आजोबाला दिसत असेल, आजूबाजूला जर कोणी अंगणवाडी सेविका असेल किंवा गर्भवती महिला असेल तर तिला जो आहे तो अंगणवाडीमार्फत किंवा काही चौकशी होते, काही धान्य मिळतं, आहार मिळतं, हे गोष्टी त्यांच्या अंगणवाडी सेविकेचे कार्य आहेत किंवा कर्तव्य आहेत. म्हणजे ठीक आहे, उद्दिष्ट ठेवलेलं नाही. वृद्ध व्यक्तीची विशेष काळजी घेणं जबाबदारी ही त्यांची नाही आहे. तर आपलं जे उत्तर आहे ते उत्तर क्रमांक 4 असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 जो आहे, पूरक पोषणाचे मुख्य लक्ष डॅश डॅश आहे. लाभार्थ्यांना सीधा पुरवठा करणे, असुरक्षित लोकसंख्येला अतिरिक्त अन्न पुरवून कुपोषणाचा सामना करणे, प्रक्रिया केलेले अन्न पॅकेजमधून पुरवणे, गरम शिजवलेले जेवण पुरवणे. अर्थात पूरक पोषण जे आहे ते पोषणाला अतिरिक्त किंवा लक्ष जे टार्गेट आहे त्यामध्ये काय, लाभार्थ्यांना शिधा पुरवठा करणे, हे रेशन दुकानं यासाठी रेशन दुकानं आहेत, बरोबर, प्रत्येक गावामध्ये रेशन दुकानदार असतो, त्याची ही जबाबदारी आहे. प्रक्रिया केलेले अन्न पॅकेजमधून पुरवणे असं काही पूरक पोषणाचं अजिबात उद्दिष्ट नाही आहे. त्यानंतर गरम शिजवलेले जेवण पुरवणे हे त्या पूरक पोषणाचं मुख्य लक्षण आहे. आपल्या भारतामध्ये जर विचार केला, शहरी भागात देखील आजच्या तारखेला कुपोषणाचं प्रमाण वाढलेलं आहे, परंतु अमरावतीमधील मेळघाट जो आहे, त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये सुरगाणा हे आदिवासी पट्टा जो आहे, सुरगाणा चांदवड आपलं सॉरी सुरगाणा आहे, त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बराच भाग येतो, ओके. त्यानंतर विदर्भामधील जे काही आदिवासी जिल्हे आहेत किंवा आदिवासी भाग आहेत त्यामध्ये गडचिरोली वारंवार तुमच्या वाचनात येत असतं की कुपोषण, बरोबर. आता ह्याच्यात असुरक्षित लोकसंख्येला म्हणजे ज्यांना बऱ्यापैकी आर्थिक आधार नाही आहे अशा लोकसंख्येला अतिरिक्त अन्न पुरवणे, पूरकचा अर्थच होतो एक्स्ट्रा, बरोबर, त्याला सप्लिमेंट देणं एक्स्ट्रा, पूरक अन्न पुरवठा करणे आणि कुपोषण जे आहे बालकामध्ये त्या बालकामधलं कुपोषण दूर करणे हे पूरक पोषणाचं मुख्य लक्ष आहे. आता मुद्दा एक लक्षात घ्या की याच्यात तुम्हाला फॅक्च्युअल डाटा कुठं काही सापडते का? नाही सापडत. तुम्ही जेव्हा वाचन करत असता त्यावेळेस तुमच्यात एक कॉमन सेन्स निर्माण व्हायला पाहिजे की नेमकं कशा प्रकारचे तुमचे कर्तव्य असू शकतात किंवा याचं उत्तर असू शकतं अंगणवाडीचे. ओके, अंगणवाडी केंद्रे सुसज्ज करण्यासाठी प्रत्येक अंगणवाडी सेविकेला स्मार्टफोन दिला आहे. आता दिला जाईल, खर्चात केंद्र सरकारचा वाटा जास्तीत जास्त डॅश डॅश अधिक GST पर्यंत असणार आहे. किती रुपये केंद्र सरकार देणार आहे? GST अधिक म्हणजे 8,000 रुपये अधिक GST, हे त्याचं उत्तर आहे फॅक्च्युअल 8,000 रुपये देणार आहे. ओके, मी तुम्हाला माहिती दिलं तर पोषण ट्रॅकरमध्ये मोबाईल देखील पुरवठा करणार आहेत असं. अंगणवाडी सेविकेची महत्त्वाची भूमिका काय असते? मूलभूत आरोग्य आणि पोषण सेवा प्रदान करणे हे अंगणवाडी सेविकेचं मूलभूत जे आहे मूलभूत भूमिका असते किंवा महत्त्वाची भूमिका यामध्ये असते. तर शहरी पायाभूत सुविधा प्रकल्पाचे व्यवस्थापन करणे म्हणजे आता शहरामध्ये होणारे उड्डाण पूल जे असतील याचा अंगणवाडी सेविकांचा काही संबंध येत नाही. या पायाभूत सुविधा निर्माण करणे किंवा रस्ते करणे याचा काही संबंध येत नाही. ओके, इथे सरळ सरळ प्रश्न उडून जातो. शालेय शिक्षणाचे पर्यवेक्षण करण्यासाठी जर समजा नियोजन केलं तर केंद्र प्रमुख असतो, त्यानंतर त्यांच्यावर विस्तार अधिकारी साहेब असतात, बरोबर, त्यानंतर गट शिक्षण अधिकारी साहेब असतात, त्यानंतर त्यांच्यावर असतात गट विकास अधिकारी, गट विकास अधिकारी, त्यानंतर वर असतात त्यांच्यावर म्हणजे आता शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं तर उपशिक्षणाधिकारी असतात, त्यानंतर पुन्हा असतात शिक्षणाधिकारी, बरोबर, यांच्यावर देखरेख ठेवण्यासाठी CEO असतात. म्हणजे हे शिक्षणाचं पर्यवेक्षण करणं ही दुसरं डिपार्टमेंट आहे. अंगणवाडी ह्या चतुर्थ कर्म आपला सॉरी या अंगणवाडी सेविका जे आहेत ते एक प्रकारे ग्राउंड लेवलवर काम करणारे कर्मचारी आहेत, त्यांच्याकडे पर्यवेक्षणाचं नियोजन येत नाही. शासनाने दिलेल्या अंमलबजावणी करणं हे अंगणवाडीचं सेविकाचं मुख्य कार्य आहे. त्यामुळे पर्यवेक्षण करणं हे एक प्रकारचं अधिकारी लेवलचं काम आहे. परंतु अंगणवाडीचे जे काम आहे, अंगणवाडी सेविका जी असतात ते ग्राउंड लेवलवर ती शासनाच्या योजनाचं इम्प्लिमेंट करत असतात. त्यामुळे ही फरक लक्षात घ्या. संशोधन अभ्यास आयोजित करणे, अंगणवाडी मुख्यसेविका या कुठल्याही गोष्टीवर संशोधन करत नाहीत, त्यासाठी राज्य शासन योग्य ते संशोधन करत असतं आणि संशोधनात जे निष्कर्ष निघतात किंवा काही योजना राबवणे गरजेचं असतं त्यावेळेस मात्र अंगणवाडी सेविकांचा आधार राज्य शासन घेतं किंवा अंगणवाडी सेविकांचा आधार घेत असतं. तर मुख्यसेविका म्हणून ही तुम्ही पोस्ट ज्यावेळेस भरताय किंवा परीक्षा देणार आहात भविष्यामध्ये, तर एक लक्षात घ्या, तुमचं काम मात्र पर्यवेक्षण करणं असू शकतं किंवा आहे आणि इतर काही जबाबदाऱ्या तुमच्या असू शकतात. ॲज अ ऑफिसर म्हणून तुम्ही काम करणार आहात, बरोबर, तुमच्या अंडर हे काम करत असतात. ओके, इथपर्यंत तुम्ही पाहिलेलं आहे. एवढ्या सगळ्या कॉमन सेन्स तुम्हाला सांगत असताना एक गोष्ट सांगायची राहिली, अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम आपली राबवलेली आहे, सुरू केलेली आहे. त्याची फी सध्या 99 रुपये आहे. येणाऱ्या काळात ती 149 देखील होऊ शकते. बरं, आता याच्याबद्दल तुम्हाला ॲट अ ग्लान्स काय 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 दिले ते पाहायचं असेल तर बघा ह्या स्क्रीनशॉटवर. यामध्ये बघा 100 प्लस रेकॉर्डेड व्हिडिओ 100% आहेतच. बरं, यूट्यूबवर बी आहेत, तुम्हाला पाहायचं नसेल तर यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता. परंतु ज्या टेस्ट आहेत त्या मात्र फ्री ऑफ कॉस्ट नाही आहेत. टेस्ट जे आहेत घटकनीय असतील की 5 अभ्यासक्रमानुसार असतील आणि झालेल्या 14 प्रश्नपत्रिका असतील, त्याचं सिलेबसनुसार वर्गीकरण केलेलं आहे आणि बऱ्याच प्रश्नाचं विश्लेषण देखील आम्ही तिथं अपलोड करतोय. 20 PYQ analysis video आहेत, आता 20 नाही ते जास्तच आहेत. 2024-25च्या देखील चालू घडामोडीच्या जे काही अंगणवाडीशी निगडीत आहेत तेच आपण तिथे देणार आहोत. अशा प्रकारचा हा कोर्स आहे, हे पुस्तक आहे. भविष्यात जर दुसरी आवृत्ती आला येईल त्यावेळेस याचा कलर बदलेल, बाकी काही असणार विशेष बदल काही होणार नाही, परंतु काही कायदे आहेत त्यामध्ये अपडेट होतील. ओके, पहिली आवृत्ती आहे हे सध्या तुम्ही वाचू शकता. बघा, अशा प्रकारचा हा कोर्स आहे, 99 रुपये. तुम्ही दुसरीकडे 499 599 खर्च करण्या अगोदर इथे जॉईन करा, कमी वाटलं तर तिकडे जॉईन करू शकता. फक्त हे तांत्रिक बॅच संदर्भात आपण नियोजन करत आहोत. ओके, व्हिडिओ प्लस प्रश्न ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये कव्हर केलेल्या आहेत. चला सहाव्या प्रश्नाचं उत्तर पाहूया आपण किंवा पुढचा प्रश्न पाहूया.
ECCE कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी कोणत्या वयोगटातील मुलांची अंगणवाडी केंद्रावर नोंदणी केली जाते? प्रश्न ज्यावेळेस वाचत असतो त्यावेळेस तुम्हाला आणखीन एक प्रश्न पडला पाहिजे. कन्सेप्ट क्लिअर आहे का प्रश्न वाचत असताना, हे मुद्दा लक्षात घ्या. मुद्दा आता तुम्हाला एकच सांगायचा आहे, मी तुम्हाला प्रश्न विचारतो ह्याचं विस्तारित रूप काय आहे किंवा नेमकं हे काय आहे, ॲटलिस्ट विस्तारित रूप तरी तुम्हाला तिचं माहिती पाहिजे. आता ECCE कार्यक्रम काय आहे तर एक लक्षात घ्या, early childhood, C for childhood care education हा एक कार्यक्रम आहे. हे माहीत असल्यानंतर तुम्हाला उत्तर देखील स्पष्टपणे सोडवता येतं. आता प्रश्न विचारलेला आहे की अर्ली चाइल्डहूड केअर एज्युकेशन या अंतर्गत कार्यक्रमाचा जो लाभ घेण्यासाठी कोणत्या वयोगटातील मुलांची अंगणवाडी केंद्रावर नोंदणी केली जाते? मग याचं उत्तर काय असेल तर 3 ते 6 वयोगटात जे आहे त्यांची नोंदणी केली जाते. आणि हे फिक्स लक्षातच असू द्या, हा फॅक्च्युअल डाटा असतो, यात काय कन्सेप्ट क्लिअर करून घेण्यासाठी विशेष काही असं गरज नसते. ओके, परंतु प्रश्न वाचत असताना काही गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर झाले पाहिजे, अभ्यास करत असताना ते क्लिअर करून घ्या. त्यानंतर 5 वर्षाच्या आराखड्यानुसार खालीलपैकी कोणते दीर्घकालीन उद्दिष्ट 3 ते 5 वर्ष आहे? बरं, ठीक आहे. आता दीर्घकालीन उद्दिष्ट ठेवले, पर्याय पाहू आपण. क्षमता बांधणी, सरकारी मालकीच्या 2 लाख अंगणवाडी केंद्रांना सक्षम अंगणवाड्या म्हणून अपग्रेड करणे, आधार सीडिंग, वाढ निरीक्षण. मला सांगा, 2 लाख अंगणवाड्या आहेत, त्यांना एक वर्षात होतं का? 6 महिन्यात वगैरे अशा गोष्टी होऊ शकतात का? नाही. तर याला जो असतो तो लॉंग टर्म कालावधी लागत असतो. ओके, आणि ह्या 5 वर्षाच्या आराखड्यानुसार दीर्घकालीन उद्दिष्ट आहे जे 3 ते 5 वर्षात हे उद्दिष्ट साध्य करायचं, बाकी शॉर्ट टर्म गोल आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8 आहे, कुपोषणमुक्त गाव राष्ट्रीय वार्षिक पुरस्कारास पात्र होण्यासाठी पोषण पंचायतींना कोणती अट पूर्ण करणे आवश्यक आहे? याचं उत्तर आहे पौष्टिक उपक्रमांचे परिणाम आणि गावच्या स्थितीवर त्याचा प्रभाव. ही जी अट आहे ती त्या पंचायतीनं म्हणजे पूर्ण करणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 आहे, किशोरवयीन मुलींसाठी असणाऱ्या योजनेअंतर्गत कोणत्या प्रकारचा पोषण लाभ दिला जातो? पुन्हा एकदा कोणासाठी दिलेला आहे? किशोरवयीन मुलींसाठी असं म्हटलेलं आहे. केवळ बळकट दुग्धजन्य पदार्थ, केवळ शब्द म्हटलं की जरा डाऊट येतो, बट ठीक आहे, हे नाही आहे. शिजवलेले गरम जेवण आणि घरी नेण्याजोगा शिधा, THR, हो, काही शिजवलेलं अन्न देखील तिथं दिला जातो आणि घरी नेण्यासाठी देखील जो शिधा आहे तो THR अंतर्गत दिला जातो, अर्थात टेक होम रेशन अंतर्गत. लो कॅल्शियमसाठी विशेष पूरक आहार. आता हे उत्तर आपलं आहे, त्यामुळे इतर गोष्टीची गरज नाही. दररोज बहुजीवनसत्वाच्या गोळ्या, दररोज गोळ्या नाही दिल्या जात. ओके, हे पण नाही. लो कॅल्शियमसाठी विशेष पूरक आहार यामार्फत देखील ते कव्हर केलं जातं, त्यामुळे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. त्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे तो पोषण अभियानांतर्गत राजस्थानने कोणते नाविन्यपूर्ण दृष्टिकोन राबवलेला आहे? एखाद्या राज्यामध्ये कोणत्या योजना राबवल्या जातात किंवा त्याचे दृष्टिकोन काय, तर ते देखील अभ्यासणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारचा हा अवघड लेवलचा प्रश्न आहे, परंतु कॉमन सेन्सनं उत्तर तुम्ही सोडवू शकता. समुदायाच्या नेतृत्वाखालील पोषण वाटिका हे जे आहे ते नवीन दृष्टिकोन त्यांनी राबवलेला आहे. अंगणवाडी केंद्राची संख्या कमी करणे, अशा प्रकारचं जे निगेटिव्ह विचारसरणी असते किंवा निगेटिव्ह पर्याय असतात त्याचं उत्तर आपलं पॉझिटिव्हसाठी राहू शकत नाही ह्या प्रश्नासाठी. दुपारचे जेवण वगळणे, ह्या सगळ्या गोष्टी निगेटिव्ह आहेत, बरोबर. पोषण कार्यक्रम शहरी भागापुरते मर्यादित करणे, कुठला तरी तुम्हाला एक लक्षात घ्या, कुठला तरी ही जी 3 पर्याय आहेत त्यात तुम्हाला असं वाटलं का ही चांगली गोष्ट आहे, हे सगळे आहे ना म्हणजे कुठंतरी डिमोटिवेट करण्यासारखे आहेत, परंतु ह्याला हा एकच अशी गोष्ट आहे की ते पोषण अभियानांतर्गत काम करण्याला एक नाविन्यपूर्ण दृष्टिकोन करण्यासाठी मोटिवेट केलं जातं किंवा एक सकारात्मक दृष्टिकोन जे आहे ते या पर्यायातून तुम्हाला दिसून येते. इतर कोणतेही 3 पर्याय जे आहेत हे सर्व नकारात्मक पर्याय आहेत आणि अशा प्रकारचा नकारात्मक पर्याय कोणतेही कल्याणकारी राज्य जे आहे मार्गदर्शक भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक नमूद केलेल्या कल्याणकारी दृष्टिकोनाचं जे राज्य असतं त्यासाठी अशा प्रकारची कुठलीही कृती ही राज्य शासन करत नसतं. त्यामुळे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1 आहे. म्हणजे याचा अर्थ काय की अशा वेळेस तुम्हाला उत्तर पाहिजेच, तोंडपाठ पाहिजे अशातलं नाही, साहजिकच तुम्हाला कॉमन सेन्सनं उत्तर आले पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगतो की ह्या वेळेसच्या प्रश्नपत्रिका या सोप्या होत्या, परंतु तुमचं दृष्टिकोन कसा आहे त्यावर तुमची उत्तरं डिपेंड होते. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा आणि जो 99 रुपयाचा कोर्स आहे तो एक वेळेस जॉईन करून बघा, बरोबर. तुम्हाला 100% कुठल्याही कोर्सपेक्षा आम्ही चांगलं गुणवत्तापूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न त्यामध्ये केलेला आहे. नोट्स देखील दिलेला आहे, ज्या नोट्स फक्त तुम्ही वाचू शकता, कारण पुस्तक तुम्हाला आम्ही अवेलेबल करून दिलेलं आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.